Pune विद्येचं माहेरघर राहिलेलं आहे की नशेडींचा अड्डा झालेला आहे हेच कळायला मार्ग नाहीये. पुण्यामध्ये नेमकं चाललंय तरी काय? रात्री बेरात्री दारू ढोसून तरुण गाड्या चालवत आहेत, ऍक्सिडेंट्स होत आहेत, यामध्ये अनेकांना कायमचं अपंगत्व येत आहे, अनेकांचे जीव जात आहेत. एखादी घटना अशी घडली की राजकीय लोक लगेच त्यावर बोलून आपली राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र दोन दिवसांपूर्वीच पुण्यात पुन्हा एकदा ड्रंक अँड ड्राईव्हचा ऍक्सिडेंटचा एक किस्सा घडलेला आहे, एक घटना घडलेली आहे. मात्र या घटनेवर संजय राऊत काहीच बोललेले नाहीयेत, रवींद्र धंगेकर काहीच बोललेले नाहीयेत किंवा सुषमा अंधारे सुद्धा मूग गिळून गप्प बसलेले आहेत. वरळीच्या हिट अँड रन प्रकरणामध्ये आणि पुण्यामध्ये गेल्या महिन्यात अग्रवालच्या मुलाने केलेल्या पोर्शे गाडीच्या हिट अँड रन प्रकरणामध्ये या तिघांनीही म्हणजेच रवींद्र धंगेकर, संजय राऊत आणि सुषमा अंधारे यांनी काय तो तमाशा केला बाबा, काय ती आरडाओरड केली. मात्र दोनच दिवसांपूर्वी पुण्यामध्ये हिट अँड रनचा आणखी एक प्रकार झालेला आहे, ड्रंक अँड ड्राईव्हचा आणखी एक प्रकार झालेला आहे, ज्यामध्ये एका गरीब व्यावसायिकाचं मोठं नुकसान झालेलं आहे. मात्र या प्रकरणावर हे तिघेही जण मूग गिळून गप्प बसलेले आहेत का, ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही जाणून घेणार आहात की नेमकी घटना काय घडलेली आहे, accident कोणी केलेला आहे, कशा प्रकारे घडली, सारं काही या व्हिडिओमध्ये तुम्हाला लगेच जाणवेल आणि तुम्हाला सुद्धा हे समजून येईल की रवींद्र धंगेकर, संजय राऊत आणि सुषमा अंधारे या प्रकरणावर मूग गिळून गप्प का बसलेले आहेत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर छोटीशी विनंती, तुम्ही जर अजून MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर प्लीज लगेच अवश्य सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर पुण्यामध्ये हल्ली एक नवीन संस्कृती फोफावत आहे, ती म्हणजे रात्रभर बारमध्ये पबमध्ये बसायचं, धिंगाणा घालायचा, मजबूत नशा करायची, दारू प्यायची आणि मग रस्त्यावर गाड्या घेऊन हिंडायचं. भले मग रस्त्यावर accident झाले तरी काही पर्वा नाही, पैशांच्या जोरावर आपण काहीही करू शकतो असा कदाचित या धनदांडग्यांच्या मुलांचा गैरसमज झालेला आहे आणि त्यातून पुण्याची संस्कृती तर बिघडतच आहे. मात्र यांच्या या माजोरडेपणामुळे आणि बदफैलीपणामुळे, यांच्या ह्या रंगेल वृत्तीमुळे अनेकांचे जीव जात आहेत, अनेकांचं अतोनात नुकसान होत आहे. अशीच एक घटना पुण्यामध्ये नुकतीच घडलेली आहे. खरं तर पुण्यामध्ये pune पोलिसांनी नशा करून गाडी चालवणाऱ्यांवर गंभीर गुन्हा दाखल करून त्या वाहनधारकाचं लायसन्स कायमसाठी रद्द करण्याचा मोठा निर्णय घेतलेला आहे. मात्र तरी देखील लोकांना या गोष्टीशी अजिबातच भीती नाही आहे. पोलिसांनी इतका कडक निर्णय घेतल्यानंतरही पुण्यामध्ये दारू पिऊन गाडी चालवण्याच्या घटना अजिबातच कमी झालेल्या नाहीत, हे सूर्यप्रकाशा इतकं स्वच्छ आणि स्पष्ट आहे. कारण पुण्यात आणखी एक ड्रंक अँड ड्राईव्हची घटना समोर आली आहे, ज्यामध्ये एका माजी नगरसेवकाच्या मुलाने दारू पिऊन अपघात केलाय, ज्यामध्ये कोंबड्यांची वाहतूक करणाऱ्या टेम्पोचे ड्रायव्हर आणि क्लीनर जखमी झाले आहेत अशी माहिती समोर आली. हा जो अपघात घडला हा पुण्यातील मांजरी मुंढवा रस्त्यावर झेड कॉर्नर इथे सकाळी मंगळवारी पहाटे घडलेला आहे. माजी नगरसेवकाचा मुलगा सौरभ गायकवाड हा त्याची एम एच बारा टी एच झिरो पाच झिरो पाच क्रमांकाची हॅरियर कार घेऊन पहाटे पाच वाजता मुंढव्यातील घरी निघाला होता आणि त्यावेळी तो नशेच्या अंमलात होता. त्याने भरपूर दारू पिलेली होती, त्यामुळे समोरून येणाऱ्या पोल्ट्री फार्मच्या टेम्पोला त्याने धडक दिली. आता ह्या अपघातानंतर सौरभ गायकवाड विरोधात सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या अपघातामध्ये सौरभ गायकवाड याला सुद्धा जखम झालेली आहे, तो देखील जखमी झालेला आहे. प्रश्न असा आहे की सौरभ गायकवाडने जो accident केला त्याची चर्चा धंगेकर, अंधारे किंवा राऊतांनी का केली नाही किंवा ह्यावर आगपाखड का केली नाही? त्याचं कारण स्पष्ट आहे. सौरभ गायकवाड हा पुण्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे माजी नगरसेवक बंडू गायकवाड यांचा मुलगा आहे. आता शरद पवार गटाचे माजी नगरसेवक बंडू गायकवाड यांच्याच मुलानं म्हणजे सौरभ गायकवाडने दारू पिऊन अपघात घडवून आणलेला आहे. त्यामध्ये पोल्ट्री फार्मच्या गाडीचं नुकसान झालं, ड्रायव्हरला आणि क्लीनरला जखमा झालेल्या आहेत, ते ॲडमिट आहेत. ह्या गोष्टीवर जर धंगेकर, राऊत आणि अंधारे बोलायला लागले तर शरद पवारांचा हा माजी नगरसेवक उघडा पडेल आणि या गोष्टीची सुद्धा मग जोरदार चर्चा होईल ना हो. अशी चर्चा होऊ नये म्हणूनच हे तिघेही आता मूग गिळून बसलेले आहेत. चहा बिस्किट पत्रकार आणि पाळीव पत्रकार सुद्धा या घटनेकडे दुर्लक्ष करत आहेत. नॉमिनल दाखवायचं म्हणून यांनी ही घटना दाखवून दिली आणि नामानिराळे झाले. तिकडे शरद पवार यांनी वारकऱ्याचा वेश परिधान करून आपल्या लेकीसह स्वतःच्या गळ्यामध्ये तुळशीच्या माळा घालून घेतल्या, तुळशीचा हार घालून घेतला आणि मीडियामध्ये त्याची बातमी मोठी झालेली आहे, या accident ची नाही. आता हा शरद पवार गटाचा माजी नगरसेवक बंडू गायकवाड आहे, तो त्याच्या मुलाला वाचवण्यासाठी सर्वतोपरी सगळे प्रयत्न करणारच, पण या प्रकरणाकडे, या घटनेकडे उबाठा गट आणि शरद पवार गट सोबतच काँग्रेसचे नेते सुद्धा दुर्लक्ष करणार आहेत. कारण या प्रकरणाला जर हवा लागली तर यांची सगळ्यांची बदनामी अटळ आहे. पुण्यामध्ये गेल्या महिन्यामध्ये पोर्शे गाडीचा जो अपघात किंवा जे प्रकरण गाजलेलं आहे ते एका अत्यंत श्रीमंत बड्या बापाच्या औलादीचा प्रताप होता. आता सुद्धा शरद पवार गटाचे माजी नगरसेवक बंडू गायकवाड हे सुद्धा धनदांडगेच आहेत. त्यांचा मुलगा हा देखील अतिश्रीमंत मुलांच्या यादीमध्येच येतो. मग ही श्रीमंत बापाची पोरं पुण्यामध्ये रात्रभर दारू पिऊन गाड्या चालवत सुटतात, ही यांनी एक नवीन संस्कृती निर्माण केलेली आहे. एरवी आपल्या घशाचा नसा ताणून ताणून आरडाओरडा करणारे राऊत, ठाकरे, आदित्य ठाकरे, सुषमा अंधारे, रवींद्र धंगेकर या प्रकरणावर काही बोलणार आहेत का? हे बोलले तरी बेशरमपणे काय बोलतील याचा आम्ही अंदाज लावण्याचा प्रयत्न केला की या घटनेमध्ये किंवा या अपघातामध्ये कोणाचा जीव तर नाही गेला ना, असं हे निर्लज्जपणे म्हणू शकतात बरं का. तितका बेशरमपणा, तितका कोडगेपणा या सगळ्यांच्या अंगामध्ये आहे. जितका दोष या लोकांचा आहे ना तितकाच दोष तरुणांचा सुद्धा आहे. आपण पुण्यामध्ये शिक्षण घेण्यासाठी आलेलो आहोत किंवा आपण पुण्यामध्ये जॉब करण्यासाठी आलेलो आहोत तर आपण आपली जबाबदारी ओळखून त्यानुसार वागायला हवं. आयुष्यामध्ये एन्जॉय करणं, मजा करणं, मस्ती करणं हे सुद्धा गरजेचं आहे, मात्र त्यामध्ये निर्बंध असायला हवेत, काही मर्यादा असायला हव्यात, काही बंधनं सुद्धा असायला हवीत. मात्र सगळी बंधनं सोडून द्यायची आणि स्वैराचाराला स्वातंत्र्य समजून बेफाम उधळायचं तर मग अशा घटना होणारच. पालकांनी सुद्धा थोडं लक्ष द्यायला काय हरकत आहे हो. रात्र रात्र तुमची पोरं बारमध्ये बसून दारू ढोसतायत, नशापाणी करतायत, त्यांचे ऍक्सिडेंट्स होतायत, त्यांचं आयुष्य बर्बाद होतंय, ह्याकडे तुमचं सुद्धा लक्ष नाहीये. इतका पैसा कमवण्यामध्ये तुम्ही का बिझी झालेला आहात? पैसा गरजेचा आहे हो, पण लेकरं पण महत्वाचीच आहेत ना. पैसा कमवण्याच्या चक्करमध्ये जर लेकरं गमावलेत तर काय चाटायचंय का त्या पैशाला? आपला मुलगा किंवा आपली मुलगी रात्री घरामध्ये आहे का, किंवा जर हॉस्टेलमध्ये असतील तर हॉस्टेलमध्ये आहेत का, हे एकदा तर चेक करून बघत जा. पुण्यातल्या बारमध्ये, पबमध्ये रात्री किती तरुण तरुणींची गर्दी असते हे जर आपण बघितलं ना, डोकं काम करणं बंद करून टाकतं. खरं तर सगळ्या महाराष्ट्रामध्ये रात्री दहा अकरा वाजेनंतर बार आणि पब बंद असावेत असा महाराष्ट्र सरकारचा आदेश आहे, मात्र तो पाळला जात नाही का हे सगळ्यांनाच माहिती आहे. कारण हे अर्धे अधिक बार किंवा पब यामध्ये इन्व्हेस्टमेंट्स या राजकीय नेत्यांच्याच जास्त आहेत. तेव्हा पालकांनी आणि तरुणांनी स्वतःच ठरवावं की आपण नेमकं काय केलं पाहिजे, कसं वागलं पाहिजे. नशा करून थोड्या वेळाची मजा घेण्यासाठी आयुष्यभराची सजा होऊ देऊ नका रे पोरा हो. तुमच्या मजा मस्तीपायी दुसऱ्याचा जीव जाऊ देऊ नका. जरा जबाबदारीनं वागायला काय हरकत आहे. असो, ते म्हणतात ना, तमाशाने समाज बिघडतही नाही आणि कीर्तनाने सुधरतही नाही. शेवटी ज्याला जसं वागायचंय तो तसाच वागणार. पण मग जर कायद्याने जर तुम्हाला शिक्षा झाली तर मग आरडाओरडा करण्याची अजिबातच गरज नाही. बरोबर ना मित्रांनो? यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अजून जर MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा आणि MAHA PRAPANCH प्रमाणेच bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. या दोन्ही यूट्यूब चॅनल्सच्या माध्यमातून आम्ही जनहिताच्या चार गोष्टी सांगण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत आहोत. या प्रयत्नांना तुमची साथ लाभणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणूनच विनंती आहे की आमचे सगळे व्हिडिओज हे जास्तीत जास्त लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर देखील करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी खूप आतुर झालेला आहे, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.